तर मित्रांनो आमचं नियोजन काय चालू आहे हो का? माझ्या हातात बघू शकताय काय आहे तिकडं बघा, काय करते. आम्हीच करतो घराला वॉटर फ्लो, म्हणजे पावसाचं पाणी घरात येऊ नये म्हणून, लेकीज म्हणून काय.
हे आधी मुतून येतो रे.
चला खात. तर मित्रांनो अगं माझ्यात हे हात तळवट आहे, त्याला आता वर पत्र्यावरती असं घरावरती वरंड दिसतात त्यावरती टाकायचंय आणि घराला वॉटर प्रूफ करून घ्यायचंय, कारण की पावसाचं पाणी आतमध्ये घरात उतरू नये म्हणून ते ह्याच्यावरून पाणी पत्र्यावरून त्या पाण्यातून बाहेर यावं म्हणून असं करायचंय. तर तुम्हाला दाखवतो वरचा व्ह्यू दाखवतो आणि चला बॅक कॅमेऱ्यानं ऐकाय करते. तर इथं एक इथं भाऊ आहेत बघा आमचं, काय बघा हे असा मोठा कोणता हे दोन्ही पिट्ट आहे
ते नाही एवढं पा इकडं पाणी नाही कळत, सगळं येते पाण्यात, नाही टाकायची गरज.
होय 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 मम्मी, ही बी टाकायचं कागद, हे दोन्ही पण. मित्रांनो हा कागद आणि हा कागद टाकायचा वरती, तर तुम्हाला दाखवतो. तर मी असे ह्याला काय म्हणतात का तू फाडते ते,
कोणतं आलतं हे आलतं काही
हा हा ह्याला ह्याला काय आता ही काय फाडते तू, ह्याला काय म्हणतात फाडते ते दान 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 ते काय. मित्रांनो आता पप्पाला कागद द्यायचा आहे, पप्पा वर चालले तर तर तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो पप्पा अशा प्रकारे घरावर चालले तर कागद टाकायचं बघा इथं, तर दाखवतो ब्लॉग मध्ये. हो का माझ्यात का कागद मी वर आणि दगड द्यायची कोण,
भाव देत कागद धरू लागा एक वर भाव देतात दगड. येऊ किती मला नाही एकट्याला येत.
हे धरा की.
अरे इथं धरू लागा नाही खाली होतो भाव येतात वर.
मित्रांनो अशाप्रमाणे
खाली होतो. थांबा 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 दगड
तर कागद टाकायचं चालू आहे बघा घरावर, दाखवतो तुम्हाला ब्लॉग मध्ये, कॅमेरा ब्लर करतोय.
आयला कुठं काय काय की भाऊ दुसरी दोन्ही बांधून येतात नाही आणि
असं एक असं एक टाकलाय आणि या साईडला एक टाकायचा आहे कागद, ब्लॉग मध्ये दाखवतो. तिकडे गाडी बघा इथं आहेत की तिकडं
हवा तुटलं तुटलं इकडून हवा गाठ आणू द्या तुटलं तीन कुठलं येऊ चांगलं भेटलं.
आत्याच्या आईला. तर मित्रांनो अशा बऱ्याच दिवसातून मी पत्र्यावरती चढलोय बघा, हो का असं चालू आहे बघा घराचं वॉटर प्रूफिंग करायला. आणि माझ्या ह्या साईडला बघू शकताय इथं बी करायचंय हो का वाटतंय, पण चालू म्हणजे धाडस करावं लागतंय.
आता हाय पण तुटलेलं आहे भाऊ. हो का हो का ह्याला दगड बांधून हो का हो का ही दोन्ही बांधून द्या मला.
हो का अशा प्रकारे चालू आहे काम.
दुसऱ्या ह्यात.
चला दाखवतो तुम्हाला मी.
हो.
तर मित्रांनो अशा प्रकारे काम केलं बघा, हो का, असं वरण्याचं असे असे दगड टाकले बघा असं शेतनं, हो का. आता पावसाचं पाणी आलं तरी याच्या आतमध्ये येणार नाही आणि वॉटरप्रूफ झाले. ओके. चौका की असे दगड टाकले तर प्लेन. तिकडं वडील साफसफाई करतात. पत्र एवढी घाण झाली बघा पत्र्यावर एवढी, काय सांगता. चला मला ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. ब्लॉग आहे तर संपवतो. नमस्कार, जय हिंद, जय भारत.